विद्यार्थी मित्रांनो, अक्षरमाला या घटकावर आधारित आपला आजचा पहिला प्रश्न. या प्रश्नामध्ये अक्षराच्या समूहाची मालिका दिलेली आहे. अक्षराच्या समूहाच्या मालिकेमध्ये आपल्याला पहिल्यांदा दिसतंय ए बी सी हा अक्षर समूह, त्याच्यानंतर दिसतोय एफ जी एच हा अक्षर समूह, त्याच्यानंतर एल एम एन हा अक्षर समूह आहे आणि पुढे प्रश्नचिन्ह आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला चार पर्याय दिले तर I J K, O P D, O P Q, S T U आणि आर एस टी. योग्य पर्याय शोधण्यासाठी आपल्याला या ए बी सी डीचा उपयोग होणार आहे. अशा पद्धतीची ए बी सी डी आपल्याला अक्षरमालिकेवरचे प्रश्न सोडवताना निश्चितपणे करावा लागणार आहे. अशा पद्धतीने ए बी सी डी लिहून घेण्याचा, म्हणजे ए ते एम, त्याच्यानंतर एमच्या बरोबर एन खाली आणि प्रत्येक अक्षराच्या खाली एक अक्षर असं झेडपर्यंत लिहित जायचं आहे. एच्या खाली झेड आलं पाहिजे आणि त्यांचे नंबर पण आपल्याला अशाच पद्धतीने देऊन सराव करायचा किंवा अशीच कच्च्या कामाच्या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. आता आपण आपल्या प्रश्नाकडे जाऊया. पहिल्या अक्षर समूहाचा जर नीट विचार आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येते सलग तीन अक्षर आहेत. ए बी सी ही सलग तीन अक्षर आहेत. आपण दुसऱ्या अक्षर समूहाचा जर विचार विचार केला तर F G H, F G H म्हणजे म्हणजे इथं मध्ये दोन अक्षरांचा समूह सोडून पुढचा तीन अक्षराचा गट आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा अक्षर समूह जे आहे तो आहे एल एम एन. आणि मग एल एम एन बघण्यासाठी आपल्याला बघावं लागेल. तर बघा, या तीन अक्षरांचा समूह सोडून आपला पुढचा अक्षर समूह गट आहे एल एम एन. म्हणजे आत्ता पुढचा अक्षर समूह इथं दोन सोडून आहे, इथं तीन सोडून आहे, म्हणजे पुढचा अक्षर समूह हा एन पासून चार अक्षर सोडून एक दोन तीन चार अक्षरांचा समूह सोडून पुढचा असणार आहे. म्हणजे तो कोणता असणार आहे तर एस टी यू असणार आहे. पर्याय क्रमांक तीन. याच प्रश्न उत्तर आणखीन वेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो, तेही बघूया कसं सोडवायचं. प्रत्येक प्रत्येक अक्षर समूहातील पहिल्या अक्षराचे क्रम आपण लिहून घेऊया. ए, एफ आणि एल. एचा क्रम आहे एक, त्याच्यानंतर एफचा क्रमांक आहे सहा आणि त्याच्यानंतर आपल्याला दिलेला जो एल आहे त्याचा क्रमांक आहे बारा. या दोन्हीमध्ये पाचचा अंतर आहे, या दोन्हीमध्ये सहाचा अंतर आहे. त्यानंतर आपण पुढे बघूया बी आणि जी. बीचा नंबर आहे दोन, जीचा नंबर आहे सात आणि एमचा नंबर आहे तेरा. यांच्यातील सुद्धा आपण क्रम बघितला तर इथं पाच अक्षराचा फरक आहे, इथं सहा अक्षराचा फरक आहे. तिसऱ्या अक्षर समूहाचा बघूया आपण.
सी चा क्रमांक तीन आहे. तिसरा अक्षर इथलं एच, याचा एचचा क्रमांक आठ आहे. त्याच्यानंतर पुढचा अक्षर समूहातला तिसरा अक्षर आहे एन, त्याचा क्रमांक चौदा आहे, त्याचा क्रमांक चौदा आहे. तीन ते आठ पाच अक्षर होतात, आठ ते चौदा सहा अक्षर होतात. म्हणजे पुढचा अक्षर समूह इथं पाचचा फरक आहे, इथं सहाचा फरक आहे, म्हणजे पुढचा अक्षर समूह हा सातच्या फरकाने असणार आहे. आणि मग आपल्याला सातचा फरक बघायचा आहे. मग सातचा फरक जर बघायचा असेल तर आपल्याला पुढचं अक्षर एल पासून सातवा, एलचा नंबर तेरा आहे, त्याच्यापासून सातवा म्हणजेच अक्षर क्रमांक सॉरी एलचा तेरा नाही, एलचा बारा क्रमांक आहे, गडबड होते. बारा पासून पुढे सातवा म्हणजे एकोणीस क्रमांकाचं अक्षर असणार आहे. आणि एस न सुरू होणारा पर्याय एकच आहे, तो आपण मागाच्या पद्धतीने पण काढला होता. त्याच पद्धतीने पुढच्या अक्षरांचे क्रमांक जर आपण बघत गेलो तर आपला पर्याय क्रमांक तीन हा योग्य पर्याय असणार आहे.